मुंबईकरांसाठी आता अतिशय महत्त्वाची बातमी. आज मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. हार्बर रेल्वेवर वडाळा ते मानखुर्द दरम्यान हा मेगा ब्लॉक आहे, तर पश्चिम रेल्वेवर वीस ते एकवीस मेच्या रात्री मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. वसई रोड आणि भाईंदर स्थानकांदरम्यान रात्रीचा ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे एकंदरीतच मुंबईमध्ये आज रविवार असल्या कारणानं मध्य रेल्वेवरती मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे प्रवाशांनी रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा असं आवाहन हे प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक आहे, तर हार्बर रेल्वेवर वडाळा ते मानखुर्द दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. तर पश्चिम रेल्वेवरती वीस आणि एकवीस मेच्या मध्यरात्री मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. वसई रोड आणि भाईंदर स्थानकांदरम्यान रात्रीचा ब्लॉक घेण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर रविवार आणि मुंबईमधील रेल्वेचा मेगा ब्लॉक हे समीकरण ठरलेलं असतं आणि याच पार्श्वभूमीवर आज देखील मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. तर हार्बर रेल्वेवर देखील वडाळा ते मानखुर्द दरम्यान हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं रेल्वेच्या तिन्ही मार्गावरती मेगा ब्लॉक हा असणार आहे. त्यामध्ये आपण बघितलं मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे या तिन्ही मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. रेल्वेच्या अभियांत्रिकी कामासाठी आणि देखभालीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक असणार आहे. आपण बघितलं मध्य रेल्वेवर ठाणे ते कल्याण स्थानकादरम्यान दहा वाजून चाळीस मिनिटांनी ते तीस तीन वाजून चाळीस मिनिटापर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. तर हार्बर मार्गावर आपण बघितलं वडाळा रोड पासून ते मानखुर्द या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. आणि पश्चिम रेल्वे आपण बघितलं काल मध्यरात्री साडेबारा ते पहाटे चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला होता. त्यामुळे सर्व रेल्वे मार्गावरून दिलगिरी ही व्यक्त केली केली गेली आहे. कारण की आपण बघितलं आवाहन देखील केलं गेलं आहे नागरिकांना की कुठे जायचं असेल तर तुम्ही रेल्वेचं वेळापत्रक बघून बाहेर निघा, असं दिलगिरी देखील रेल्वेकडे ही करण्यात आलेली आहे.
निश्चित
आणि आपण बघितलं मेगा ब्लॉक हा तिन्ही मार्गावरती आज घेण्यात आलेला आहे. अंकिता.
निश्चित धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.